शेष म्हणे मज श्रम झाले फार, या लागी अवतार निघे मी. देव हसले, ते खरंय म्हणले, मलाही माहित आहे ना, वनवास मला होता तरी बायको माझी सोबत होती, तुला वनवास नव्हता तरी तुझी बायको घरी होती, मला वनवास होता तरी मी खात होतो, तुला वनवास नसताना तू उपाशी राहिला, मला वनवास होता मी झोपत होतो, तुला वनवास नव्हता तरी तू जागा राहत होता.
14 वर्षापूर्वी केले
शेष म्हणला, हे काय सांगावांगीच्या गोष्टी आहेत का? एक अंगद तिथं होते, रामायणात होते अंगद. अंगद मामाने दिलं प्रमाण, ते होते ना तिथं रामायणामध्ये, हे त्यांच्या समोरच्या घटना आहेत ना ह्या. अरे वा, 14 वर्षावरी केले उपोषण, तुमच्या डोळ्यापुढच्या गोष्टी आहेत ना. आणि त्यातलं मर्म शोधून काढलं शेषानं. हा घोटाळा झाला देवा एकाच कारणामुळं, मी धाकटा होतो म्हणून. मग तेव्हापासून म्हण तयार झाली, माहिती आहे का तुम्हाला, माणसानं नकट व्हावं पण धाक तसं काही नाही, हे म्हणीचा भाग झाला. आता मी धाकटाच आहे की, माझ्या एवढी माझा कोणाचीच नाही महाराज. धाकटा तर लय लाड असते महाराज. मला तर 6 बहिणी आणि 7वा भाऊ, सगळ्याचा लाडका मीच, 8वा. मग आता शेष काय वैताग कुठं आहे? मी धाकटा झालो, इथं त्याचा वैताग आहे. देव म्हणले काय अडचण आहे, धाकटा झाल्यामुळं जर तुझी तक्रार असेल ना, चल या जन्मात बदल करून टाकू.
आता तू
आमच्या चॅनल संत महिमाला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल दाबायला विसरू नका.